नमस्कार सर्व माता बहिणींना माझा नमस्कार. आपण बघू शकता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामध्ये पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये देण्याचे शासनाने जे डिक्लेअर केलेलं आहे यामध्ये 7 मोठे बदल घडवलेले आहेत. तर हे 7 मोठे बदल काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला याच्याबद्दल जास्त माहिती नसेल तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून आपल्याला अचूक आणि योग्य माहिती मिळेल. ठीक आहे, जर आपण आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत माहिती मिळत राहील. तर चला चलूया आपल्या व्हिडिओमध्ये. आपण इथे बघू शकता सदर योजनेचे अर्ज कालावधी 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिला अर्ज करू शकतील. 31 ऑगस्ट 2000 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. ठीक आहे, 2 नंबरचा मुद्दा आपण इथे बघू शकता. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षाचे म्हणजे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र आपले ग्राह्य धरले जाणार आहे. 3 नंबरचा सर्वात महत्त्वाचा बदल जो आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची जी अट होती ती इथे वगळण्यात आलेली आहे. चौथा मुद्दा जो आहे त्याच्यात जो बदल झालेला आहे त्यामध्ये महिलांचा वयोगट 21 ते 60 या वयोगटात होता, त्याऐवजी तो आता 21 ते 65 असा करण्यात आलेला आहे. 5 नंबरचा जो मुद्दा आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र येथे ग्राह्य धरले जाणार आहे. त्यानंतर सहावा मुद्दा आहे की रुपये 2.5 लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. सातवा जो मुद्दा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये अविवाहित महिलांबद्दल इथे आपल्याला सांगण्यात आलेले आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे जर आपण अविवाहित असाल तरी आपण याला अप्लाय करू शकता, परंतु यासाठी आपलं वय जे आहे ते 21 ते 65 मध्ये असलं पाहिजे. तर आपण पाहिलं याप्रमाणे संपूर्ण बदल झालेले आहेत. यामध्ये हे 7 मोठे बदल आहेत. याप्रमाणे टर्म्स अँड अटी ज्यांच्या लागू आहेत अशा महिला यासाठी पात्र राहणार आहेत. कागदपत्रांची जी चेंजेस आपल्याला इथे सांगितले गेलेले आहेत त्याप्रमाणे आपण सर्व तयारी करावी. याचे ऑनलाईन फॉर्म जसे चालू होतील आपल्याला याला अप्लाय करता येणार आहे. ठीक आहे, याच प्रकारच्या माहितीसाठी माझ्या चॅनल बरोबर बनून राहा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत योग्य आणि अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद.